तर आपले बटाटे उकडून झालेले आहेत, बघू शकता. तर गॅसवर कढई ठेवून घ्यायची आहे. 1 किलो बटाट्यासाठी आपण 4 ते 5 चमचे तेल घ्यायचं आहे. 2 चमचे मोहरी टाकायची आहे. जिरे, मोहरी जरा तडतडू द्यायची आहे. त्यानंतर कढीपत्ता, त्यानंतर कांदा घालायचा आहे. तुम्हाला माहितीच असेल, कांद्यामध्ये मीठ घातलं की कांदा पटकन शिजतो. हळद घालायची आहे. त्यानंतर आपण कांदा शिजू द्यायचा आहे थोडा वेळ. तर आपला हा कांदा भाजत आलेला आहे. हा लाल बुंद होईपर्यंत भाजायचा आहे. त्यानंतर आपण आलं लसूण मिरचीची जी पेस्ट केलेली आहे ते आपण टाकायचे आहे. तुम्हाला जसं हवं आहे तसं तशी तुम्ही मिरची टाकू शकता. आमच्यात तिखट खातात त्यामुळे आम्ही जास्त मिरची टाकतो. तोपर्यंत आपण गॅसवर तवा ठेवायचा आहे. पहिला आपण तेल लावून घ्यायचं आहे. तवा जास्त गरम होऊ द्यायचा नाहीतर डोसा चिटकतो, कारण पहिला डोसा हा चिकटतोच. हलकंसं पाणी मारून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण डोशाचं बेटर घालून घ्यायचं आहे. तर आपला डोसा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता आपला डोसा तयार झालेला आहे. कशी मस्त जाळी पडली आहे. तुम्ही कशा पद्धतीने डोसा बनवता किंवा भिजवताना काय काय घालता ते तुम्ही कमेंट करून सांगा. तर आपला बटाटा आपण करून घ्यायचा आहे. अगोदर आपण कांदा भाजताना मीठ घातलं होतं, आता थोडंसंच घालायचं आहे. आपला बटाटा तयार झालेला आहे. कोथिंबीरशिवाय आपली भाजी अधुरी वाटते. अशी मस्त झाली आहे आपली बटाट्याची भाजी. डोसा पण करून घ्यायचा आहे लगेच.
कसा मस्त इझी निघत आहे डोसा बघा, खूप छान असा क्रिस्पी डोसा झालाय, बघू शकता तुम्ही. आपला बटाटा होईपर्यंत आपण डोसा बनवून घ्यायचा. तुम्ही कशा प्रकारे डोसा बनवता ते पण कमेंट करून सांगा. डोसा बघू शकता कसा अलगद वर आलेला आहे, एकदम हलका फुलका झालेला आहे. गरम गरम बटाटा आणि डोसा आपला तयार झालेला आहे. तुम्ही यासोबत चटणी किंवा सांबार पण बनवू शकता. मी आता सांबार नाही बनवले, मी नंतर सांबार बनवणार आहे. तर तुम्ही कमेंट करून सांगा कसा झाला आहे बटाटा आणि डोसा. दाखवते आर्या.